नमस्कार प्रेक्षक हो, TuHiReMazaMitwa या मालिकेत ईश्वरीमुळे वाचणार आहे अर्णवचा जीव. दिवाळी सेलिब्रेशनसाठी इंदौरचे स्पेशल पदार्थ बनवायचे असतात, त्यामुळे स्वयंपाक करण्यासाठी इंदौरहून बायका बोलावलेल्या असतात, पण त्या बायका राकेश पैसे देऊन बदलतो. त्यांच्या जागी दुसऱ्या बायका आणून अर्णवचा काटा काढण्याचा त्याचा प्रयत्न असतो, पण ईश्वरीमुळे तो प्रयत्न पूर्णपणे फसतो. ईश्वरी रणरागिणीसारखी त्याला वाचवायला मध्ये पडते, स्वतःच्या जीवाची अजिबात चिंता न करता. Arnav बायकांवर कधीच हात उचलत नाही, म्हणून तो फक्त त्यांचा वार चुकवत असतो. पण ईश्वरी त्याची ढाल बनून त्या बायकांचा प्रतिकार करते. खरे तर अर्णवने स्वतःच्या प्रेमाची कबुली ईश्वरीला आता दिली पाहिजे, तरच मालिकेत खूप मज्जा येईल. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा व TuHiReMazaMitwa मालिका नक्की पाहत रहा. अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.